एवढं पण नाही, बारकं आहे, पण स्पीड लय जास्त आहे,
या वरच्या दिसणाऱ्या पुलावरून जो रस्ता गेलाय तिथे उतरून खाली यावं लागतं.
स्पीड जास्त.
पूर्वी फोर व्हीलर गाड्यासुद्धा इथे खाली आणल्या जायच्या, पण आता इथली वाट जरा ओबडधोबड झाल्यामुळे फक्त टू व्हीलरच खाली आणून वॉश करता येते.
काय ग? मी
हॅलो मंडळी, तर आम्ही गावी आलो आहोत, अर्थातच कोकणात आलो आहोत, तुम्हाला माहीतच असेल. तर आमच्या गावच्या नदीवर आम्ही आलेलो आहोत. तसं वर्षातून दोन तीन वेळा आमचं गावी येणं होतच असतं, पण गणपतीच्या दरम्यान पाऊस असतो, नदीला खूप पाणी असतं, त्यामुळे सहसा येणं होत नाही. पण मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आम्ही एक दोन वेळा तरी फेऱ्या या नदीवर मारतोच. आता मे महिन्याचा सीझन असून सुद्धा किती नदीला पाणी आहे तुम्ही पाहत असाल, म्हणजे गणपतीत त्याचं रौद्र रूप असणारच. म्हणून आम्ही मे महिन्यामध्ये आमच्या नदीवर येऊन असं एन्जॉय करतो. बघा किती सुंदर स्पॉट आहे. आमची सारंगी तर खूप एन्जॉय करते. आणि लहान मुलांसाठी तर स्पेशली असं बांधून घेतलेलं आहे लहान मुलांसाठी. आणि तुम्ही पाहत असाल सारंगी एन्जॉय करते. तर लहान मुलांसाठी स्पेशली असं बांधून घेतलंय. म्हणजे हे जो पूर्ण सपाट असा जो प्रदेश तुम्हाला दिसतोय, भाग जो तुम्हाला दिसतोय, तो इथे खोल आहे, पुढे जाऊन खोल आहे. आणि इथे संपूर्ण मुलांना, लहान मुलांना खेळता येईल, बसता येईल, त्यांच्या कम बसून त्यांच्या कमरे एवढंच पाणी होईल, इतक्या लेवलने ते बांधलेलं आहे. त्यामुळे मुलं सुद्धा खूप छान एन्जॉय करतात. आणि थोडं आता थोडंसं काम नाही केलंय, पण गाडी सुद्धा आत येते आणि काही जण गाडी सुद्धा इथे वॉश करतात. टू व्हीलर तर येतात, पण फोर व्हीलर अजून येत नाहीत. म्हणजे काही छोट्या गाड्या असतील तर ते येतात, पण मोठ्या येत नाहीत. पण हे खूप छान असं स्पॉट आहे बघा.
पूर्वी इकडे हे मोठं पूल नव्हतं, त्यामुळे सर्व गाड्या अगदी एस टी बससहित या गाड्या पाण्यातूनच जायच्या आणि पुढे पावसाळ्यात रस्ता बंद व्हायचा. पण आता पुलाची सोय आहे. हा वरचा उंच साकव फक्त चालण्यासाठी आणि टू व्हीलरसाठी मर्यादित होता, पण आता पूल झाल्यामुळे त्यावरून कोणी जात नाही. या भागामध्ये साधारण पाच साडेपाच फूट खोल पाणी आहे, त्यामुळे सर्व मोठी माणसं, मोठी मुलं मुली इकडे पोहण्याचा मनमुराद आनंद लुटत असतात. अगदी नितळ स्वच्छ पाणी असतं आणि तळाशी जास्त दगडधोंडे नसल्यामुळे ही एक सुरक्षित जागा मानली जाते. तर इथे पुलाखाली व्यवस्थित स्लॅब घातलेले असल्यामुळे त्या कॉन्क्रीट स्लॅबवर लहान मुले मस्त पाण्यात खेळत असतात. खास करून एप्रिल मे महिन्याच्या सुट्टीत संध्याकाळी इकडे गर्दी असते.
गावी आल्यावर नुसतं घरी बसून न राहता असं निसर्गात फिरायचं, निसर्गातल्या वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा, त्यातून आपलं माइंड फ्रेश होतं, एक वेगळा अनुभव मिळतो. निसर्गातल्या बारीक सारीक गोष्टींकडे आपण जर पाहिलं तर त्याच्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. त्यामुळे मन शांत राहतं आणि आपण एक पॉझिटिव्ह माइंडने आपल्या घरी परत जातो. म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या शहरात कामाला असाल तर एक निसर्गाच्या सानिध्यात येऊन एक खूप सकारात्मक सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही पुन्हा आपापल्या कामाकडे जातात. त्यामुळे गावी जर आलात तर नक्की निसर्गात फिरण्याचा आनंद घ्याच, असं माझं म्हणणं आहे. चला,
नाही, मला दगड घ्यायचे.
घेतले ना? तो मोठावाला कुठे?
आहे.
आईने शोधलेला. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर देवगडमधल्या शिरगावमधून तुम्हाला शेवरे या गावी यावं लागेल. साधारण दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे आणि तुम्ही या नदीच्या स्पॉटवर येऊ शकता. हे लहान मुलांसाठी पण खूप सेफ आहे. फक्त पावसाळ्याच्या दिवसात यात इथे जास्त पाणी असतं, बाकी इतर दिवसात तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. हा ब्रिजवरचा स्पॉट सुद्धा खूप मस्त आहे. तुम्ही जर आलात तर नदीतून जाऊन आल्यानंतर ब्रिजवर सुद्धा थो छोटासा फोटोशूट करू शकतात. खूप छान व्ह्यू मिळतो आणि गाड्यांची वर्दळ कमी असल्यामुळे तुम्हाला हवे तसे फोटो काढता येतील. पहा, इथे चालूच आहे फोटो सेशन. चला,
या खळखळणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात चालायला जाम मजा येते. एरवी असा आनंद मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात मिळणे कठीणच. इकडे गावी येणं झालं की असा मनसोक्त आनंद लुटायचा आणि हवे तिकडे फिरत राहायचं एकदम स्वच्छंदपणे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा स्पॉट कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.